नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा, आपण हळदीच्या शेतात असतो आणि कधीकधी एक मोठी समस्या समोर येते, ती म्हणजे कंदाची सड. ऐन पीक जोमात असताना हे घडलं की खूप नुकसान होता नाही का? पण काळजी करू नका, यावर नक्कीच उपाय आहे आणि तो उपाय कसा करायचा हेच आपण आज एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. होतं काय की पिकाची वाढ अगदी छान होत असते आणि अचानक हे कंद सडायला लागतात. मग आपली सगळी मेहनत वाया जाते. म्हणूनच या समस्येवर वेळीच लक्ष देणं खूप खूप गरजेचं आहे. ही काही साधीसुधी अडचण नाहीये, तर हे एक मोठं आव्हान आहे आपल्यासमोर. जर आपण यावर वेळेवर उपाय नाही केले तर त्याचा थेट फटका आपल्या उत्पादनावर बसतो. त्यामुळे यासाठी एक पक्की योजना आपल्याकडे तयार असायलाच पाहिजे. आणि इथे मुद्दा फक्त पिकाच्या नुकसानीचा नाहीये, तर थेट आपल्या उत्पन्नावर परिणाम होतो. म्हणजे काय, तर शेतकऱ्याच्या हातात येणारा पैसा कमी होतो. म्हणूनच या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही.
मग प्रश्न येतो की यावर करायचं काय? तर बघा, आपल्याकडे मुख्यत्वे दोन प्रभावी मार्ग आहेत. एक आहे नैसर्गिक, ज्याला आपण जैविक पद्धत म्हणतो, आणि दुसरा आहे रासायनिक पद्धत. चला तर मग या दोन्ही पद्धती नेमक्या काय आहेत आणि कशा वापरायच्या ते सविस्तर पाहूया.
तर हे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे निसर्गाची मदत घेऊन उपाय करणं, जो पर्यावरणासाठी सुद्धा चांगला आहे, आणि दुसरा मार्ग म्हणजे ज्यांना पटकन परिणाम हवा आहे त्यांच्यासाठी रसायनांचा वापर. अर्थात दोन्हीचे फायदे तोटे आहेत आणि तेच आपण आता समजून घेऊ. चला, सर्वात आधी सुरुवात करूया जैविक उपायांपासून. या पद्धतीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं रसायन वापरत नाही, तर पिकासाठी जे फायदेशीर सूक्ष्मजीव आहेत त्यांची मदत घेतो.
या जैविक पद्धतीचे दोन महत्त्वाचे शिलेदार आहेत, एक ट्रायकोडर्मा आणि दुसरा स्युडोमोनस. हे आपले मित्रजीवाणू आहेत बरं का. हे काय करतात, तर जमिनीतल्या हानिकारक बुरशीला वाढू देत नाहीत आणि आपल्या पिकाचं अगदी नैसर्गिकरित्या संरक्षण करतात. आता हे जीवाणू पिकांपर्यंत पोचवायचे कसे, बरोबर? तर याचे कल्चर तयार केलं जातं आणि हे कल्चर आपण ठिबक सिंचनाद्वारे म्हणजे ड्रिपमधून थेट पिकाच्या मुळांपर्यंत पोचवतो. याने होतं काय की जमिनीत या चांगल्या जीवाणूंची संख्या वाढते आणि ते हानिकारक बुरशीला मुळाशीच रोखून धरतात.
बरं, जैविक पद्धत तर आपण पाहिली. आता वळूया दुसऱ्या पर्यायाकडे, तो म्हणजे रासायनिक उपाय. ज्या शेतकऱ्यांना एकदम जलद आणि खात्रीशीर परिणाम हवा असतो त्यांच्यासाठी हा एक पर्याय उपलब्ध आहे.
या पद्धतीमध्ये थायोफॅनेट मिथाईल सत्तर टक्के नावाचं एक बुरशीनाशक वापरलं जातं. हे एक शक्तिशाली रसायन आहे जे कंद सडवणाऱ्या बुरशीवर थेट हल्ला करतं आणि तिला मुळापासूनच नष्ट करतं.
हे बुरशीनाशक वापरण्याचे पण दोन सोपे मार्ग आहेत. एकतर तुम्ही थेट मुळांशी अळवणी करू शकता किंवा ठिबक सिंचनामधून म्हणजे ड्रिपमधून देऊ शकता. दोन्ही पद्धती चांगला परिणाम देतात, पण हो, योग्य प्रमाण वापरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता आपण दोन्ही पद्धती पाहिल्या, जैविक आणि रासायनिक. आता थोडक्यात बघूया की आपल्या शेतीसाठी कोणती पद्धत जास्त योग्य ठरू शकते, म्हणजे आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जाईल.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर जैविक पद्धतीत आपण मित्रजीवाणू वापरतो आणि ते ठिबक सिंचनाने देतो, तर रासायनिक पद्धतीत आपण बुरशीनाशक वापरतो, जे आपण ठिबक किंवा आळवणी दोन्ही प्रकारे देऊ शकतो. आता निवड पूर्णपणे आपल्या गरजेवर अवलंबून आहे.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या शेतीसाठी नेमकी कोणती पद्धत जास्त योग्य आहे? नैसर्गिक आणि दीर्घकाळ टिकणारी जैविक पद्धत निवडायची की जलद परिणाम देणारी रासायनिक पद्धत? आपल्या जमिनीचा प्रकार, तिथली परिस्थिती हे सगळं पाहून घेतलेला निर्णयच आपल्या हळदीच्या पिकाला या मोठ्या संकटातून वाचवू शकतो.